आज आपल्यासोबत आहेत मंगेश प्रभाकर देशमुख. म्हणजे त्यांची ओळख तर तुम्हाला अशी काय फारशी करून देण्याची गरज नाही आहे. तडफदार नेतृत्व, खूप वर्ष राजकारणाचा अभ्यास आहे आणि विकासाची कामं केलेलीसुद्धा आहेत आणि प्रत्येक विकासाच्या कामाचे ते साक्षीदार आहेत. पण आत्ताच्या ह्या निवडणुकीमध्ये लोकसभेच्या ते असे फारसे कुठे प्रचार करताना किंवा असे वावरताना कुठे दिसलेले नाही आहेत. त्याचं नक्की काय कारण आहे त्याचं आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. शेठ, नक्की काय कारण आहे की तुम्ही आता मी बघितलं लोकसभेची एवढी धामधूम चालू आहे, काही तासावरती निवडणुका येऊन ठेपलेल्या आहेत, मतदान येऊन ठेपलेलं आहे, तर काय कारण आहे की तुम्ही असे विलुप्त झालात? त्याचं म्हणजे दिसतच नाही तुम्ही कुठे प्रचारात नाही दिसत ना कुठे कुठल्या ह्याच्यामध्ये सभेमध्ये दिसत, त्याचं कारण काय?
याचं कारण मुख्य म्हणजे आज तटकरे साहेब आज तटकरे साहेब आणि आज जे तळा तालुका हा बालेकिल्ला म्हणतायत, त्यांचा बालेकिल्ला, या त्यांच्या सर्व बालेकिल्ला म्हणण्यामध्ये हा काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस ह्याचा बालेकिल्ला होता आणि त्याचे संस्थापक आम्ही आहोत. ते देशमुख असतील किंवा त्या ह्याच्यापासून जुन्या ह्याच्यापासून आहेत. परंतु आता तुम्ही म्हणताय की का तुम्ही ह्या ह्याच्यात दिवस विलुप्त का झालात, तर यामध्ये एक प्रामुख्याने कारण की आज तटकरे साहेबांनी ज्या पक्षाजवळ संधान साधून शिंदे गट आणि भाजप या यांच्याजवळ संधान बांधलेलं हे मला लोकांच्या दृष्टीने आजच्या या घडीला पटलेलं नाही.
हा विलुप्त का झाला?
आणि ओरिजिनली शरद पवार साहेब ज्यांनी राष्ट्रवादी पक्ष स्थापन केला त्या पक्षामध्ये बापाला बाप न म्हणणारा माणूस हे तटकरे साहेब असल्यामुळे मी ह्या पक्षापासून, ह्या लोकसभेच्या प्रचारापासून आणि ह्या ह्याच्यात अलिप्त राहण्याचं ठरवलं आणि पवार साहेबांच्या, शरद पवार साहेबांच्या नेतृत्वाखालीच मी काम करण्याचे ठरवलेलं आहे.
काम करायला
त्यामुळे मी या सगळ्या प्रक्रियेमध्ये अलिप्त आहे.
विलुप्त. पण माझं म्हणणं असं होतं की तटकरे साहेबांनी खूप विकास केले अशी लोकं म्हणतात आणि तुम्ही पण त्या विकासाचे साक्षीदार आहात. काही वर्ष तुम्ही त्यांच्यासोबत काम केलेलं आहे. मग अचानक विकासाचा दृष्टिकोन बघायला गेलात तर सगळी लोकं म्हणतात किंवा सगळे नागरिक म्हणतात त्या मतदारसंघातले की तटकरे साहेबांनी विकास केला आहे. मग अशा नेतृत्वाला तुम्ही अचानक सोडण्याचं कारण काय?
एक असं आहे, ह्या राजकीय ह्या सर्व ही लोकशाही आहे, ह्या लोकशाहीमध्ये सरकार ही यंत्रणा चालवत असते आणि ही यंत्रणा चालवत असताना त्यामध्ये हा विकास जो आहे ही विकास की सरकार चालवताना पक्षाचं एक बांधिलकी असते आणि पक्ष हा विकासाच्या दृष्टीने बघत असतो आणि पक्ष हा विकास चालवतो. आणि हा जो इथला रायगडचा किंवा ह्या भागातला तळा तालुक्यातला तळा विभागाचा हा जो विकास केलेला आहे हा पक्षाने केलेला आहे, कुठल्या व्यक्तीने नाही की कुणी देशमुखांनी केलेला आहे किंवा हे त्याच्यात खारीचा बोट म्हणून हे लावलेला असेल, सहभाग असेल, पण हा पक्षाने विकास केलेला असतो. सरकारच्या वैयक्तिक वैयक्तिक स्वतःच्या फंडातून केलेला नसतो, हा सरकारच्या माध्यमातून क हा त्याच्यात तो आपल्याकडे आणण्याचं काम हे करत असतो.
वैयक्तिक कोणी केलेलं आणि
ते काम तटकरे साहेबांनी केलं आणि आम्ही साथीदार आहोत, सर्व सर्व कार्यकर्ते साथीदार आहोत. आम्ही ज्यांना या पक्षामध्ये निवडून दिलं त्याच्यामुळे आज त्या स्थानावर पोचले आणि त्यामुळे ते पावड्यांनी कामं, विकासाची कामं इथे ओढू शकले.
बरोबर.
आम्ही जर निवडून दिलं नसतं तर त्यांनी ते ओढू शकले नसते. आज विकासाची
मग कुठल्या पद्धतीचा विकास त्यांनी आतापर्यंत केला आहे? मी तर आता बघितलं, म्हणजे मी काय त्यांच्यावरती थेट आरोप करत नाही आहे, पण शाळेतली घटणारी विद्यार्थ्यांची संख्या आणि रोजगार निर्मिती ह्या पद्धती जेव्हा तुम्ही त्याच्यासोबत होता तेव्हा तुम्ही हे मुद्दे त्यांच्याकडे मांडलेले आहेत का?
आता हा महत्त्वाचा जो मुद्दा आहे स्थलांतर, ह्याच्यावर फार पूर्वीपासून म्हणजे शाळा शाळामधली घटती संख्या ही फार पूर्वीपासून त्यांच्या कानावर घातलं होतं. कारण मी जिल्हा परिषद सदस्य असताना, मा माझे मिसेस जिल्हा परिषद सदस्य असताना आम्ही ह्या तळा तालुक्यामध्ये, तळा तालुक्याच्या निर्मितीनंतर तळा तालुक्यामध्ये जिथे ग्रामीण भागामध्ये जिथे एक वर्ग एक शिक्षकी शाळा होत्या तिथे प्रत्येक ठिकाणी प्रत्येक गावामध्ये चार चार खोल्या शाळागृहांच्या बांधल्या आणि त्या ह्याच्याप्रमाणे विद्यार्थी संख्या. परंतु त्याबरोबर तळा तालुका हा डोंगराळ आणि त्याला उद्योगधंदा कारखानदारी नसल्यामुळे या ह्याच्यातलं स्थलांतर पूर्वीपासनं झालेलं होतं. पूर्वी एका घरात चार चार मुलं होती, त्यामुळे दोन मुलं मुंबईत जात होती, दोन मुलं स्थानिक राहून गावामध्ये काम करत होती, त्यामुळे गावात माणसं होती.
हम्म. मुंबई सारखं गावाला
परंतु यामधल्या दोन हजार एक पासून <clears throat> आम्ही तळा तालुक्यामध्ये तटकरे साहेबांच्याच प्रयत्नाने ज्युनियर कॉलेज आणि सा सिनियर कॉलेज चालू केले आणि तिथे ग्रामीण शेतकऱ्यांच्या मुलांना शैक्षणिक दालन खोलून दिलं, जेणेकरून ते माणगावमध्ये जे डिग्री वगैरे मिळत होती आज घ घर बसल्या तळ्यामध्ये शिक्षणाचं दालन खुलं गेलं. त्यामुळे घरी बसणाऱ्या दहावीनंतर घरी बसणाऱ्या मुली ह्या सुशिक्षित झाल्या. आज पंधरावीपर्यंत ग्रॅज्युएशन त्या मुलींचं झालं. त्यामुळे त्या शेतात काम करायला तयार नाहीत, त्यांना नवरा हा शहरातला पाहिजे, त्यामुळे त्या शहराकडे त्यांचा ओढ राहिला ओढ राहिला.
शहरातला पाहिजे,
त्याचबरोबर जो मुलगा बारावी पंधरावी झाला तो मुलगा सुद्धा शहराकडे नोकरीसाठी, कारण तळ्यामध्ये कुठलीही नोकरी नसे नसल्यामुळे आणि
रोजगार नसला,
रोजगार नसल्यामुळे आणि शेतीतलं उत्पन्न हे लिमिटेड. आमच्या इथे कालवा असला तरी तो ठराविक गावांपुरता, एक वावा गावापुरता कालवा आहे, बाकीच्या गावात दुबार पीक नाही. त्यामुळे शेतीतनं अनिश्चित उत्पन्न मुळे शेत इथे स्थानिक शेतीतनं उत्पन्न त्याचा वर्षाकाठीचा पाच मुलांचा विदो उदरनिर्वाह होत नव्हता.
शेती संपली, उदरनिर्वाह,
त्यामुळे त्यांची मुलं सर्व स्थलांतरित मुंबई, पुणा या शहरामध्ये जिथे नोकरी मिळेल त्या दृष्टीने कामाला लागली. आज आज जर त्या बाबतीत स्थलांतराच्या बाबतीत जर म्हटलं कारखानी किंवा हे झालं असतं, त्याच्यासाठी ज्यावेळी एकोणीसचं जे खासदारकीचं इलेक्शन लागलं होतं त्यापूर्वी मी खासदार साहेबांना म्हणजे तटकरे साहेबांना एक तळ्याचा अंतुले साहेबांचं जे स्वप्न होतं कोकणचं कॅलिफोर्निया ते करण्याच्या दृष्टीने तळ्याच्या इथलं तळ्याचं कॅलिफोर्निया करूया तालुक्याचं, अशा दृष्टीने पर्यटन आणि रो रोजगार निर्मिती, शेतीतून रोजगार निर्मिती याच्यासाठी भर देण्याच्या दृष्टीने त्यांना प्लॅन दिला की आज तळेगाव वांजळोशी धरणापासून वा संगम वानस्ता येथून पिटसईपर्यंत जाणारी प्र मुख्य नदी आहे, त्या नदीला चार ठिकाणी भूमिगत कोकण कोकण बंधारे किंवा कोल्हापूर टाईप बंधारे बांधायचे चार चार गावांच्या ठिकाणी, म्हणजे एक चरईच्या ठिकाणी, एक संगमावर, संगमाच्या पुढे वानस्त्याच्या योजनेच्या अलीकडे आंबेळीमध्ये तिथे आणि एक पिटसईमध्ये मूळगावाच्या तिथे, असे चार बंधारे बांधायचे, जेणेकरून ज्या चार बंधारे बांधल्यानंतर त्याचं बॅक त्याचं पाण्याचा जो साठा राहील तो जवळजवळ हजार म्हणजे दोन हजार दोन किलोमीटरपर्यंत मागे पसरेल आणि त्यातून भू भूगर्भातून साठा पाण्याचा वाढेल.
रोजगार निर्मिती, भर दिला, नदी, अलीकडे पाणी अडेल, पाणी वाटेल, साठेल, पाऊस पडेल
आणि ते ब बंधारे झाल्यानंतर ऑक्टोबरमध्ये, ऑक्टोबर नोव्हेंबर म्हणजे मध्ये त्याच्यावर सोलर सिस्टीमवर पंप बसवायचे. चा दोन्ही किनाऱ्याला जर त्याला बा भिंती बांधल्या आणि त्या ह्याच्यावर जर सोलर सिस्टीममध्ये जर पंप बसवले तर ते पाणी लिफ्ट होऊन वरच्या दोन्ही बाजूच्या शेतांमध्ये पाणी पसरेल आणि फळबा जसं कारलं किंवा कलिंगड ही
शेतांमध्ये असली पिकं घेऊ शकतो
भेंडी वगैरे ही पिकं आज जे एक दोन शेतकरी घेतात त्याच्याऐवजी भरपूर शेतकरी घेतील आणि त्याचबरोबर इथे स्थानिक राहतील. त्याचबरोबर ह्या ज्या मुली आहेत ह्या पण इथे राहतील का, तर त्यांना शेतीचे पूरक धंदे त्याच्यातून मिळतील. म्हणजे जेणेकरून एखादा बचत गट आहे, महिला बचत गट आहे, त्यांना शेळीचा धंदा, बकरीचा धंदा किंवा दुग्धपालनाचा धंदा व्यवसाय हे करू शकतात.
व्यवसाय.
त्या तीन व्यवसाय हे करू शकतात त्या त्या ग्रामीण लेवलला.
मग हा जो मास्टर प्लॅन तुमच्याकडे होता, मग हा मास्टर प्लॅन तुम्ही त्यांना सांगितलात की नाही?
मी त्यांना दिला. इवन त्यांनी त्या एकोणीसच्या प्रचाराच्या भाषणामध्ये सुद्धा त्याचा उल्लेख केला.
त्याचा उल्लेख केला
तुम्हाला आठवत असेल तर त्या त्याचा उल्लेख केला. कुणबी भुवनमध्ये इथे त्याचा उल्लेख केला, मंगेश शेटनी प्लॅन दिला, त्याच्यावर आपण अभ्यास करू, पण त्याच्या पुढे त्याच्यानंतर काही नाही.
अभ्यास. बरं, आता आपण शहरामध्ये येऊया. आता तालुक्याची परिस्थिती तुम्ही काय असे होती ती सांगितली. आता शहराचा विकास म्हणजे खूप असे कर्मचारी आहेत की तळ्यामध्ये राहत नाहीत, म्हणजे ते काय राहत नाहीत त्याच्यावर आम्ही आम्ही आरोप नाही करत की ते काय राहत नाहीत, कारण नाही, काय विचारायचं आपण त्यांना कारण. पण ते येण्यासाठी एवढ्या वर्षामध्ये तुम्ही साहेबांपर्यंत कुठली अशी चर्चा केलेली का? आपल्या शाळेतले शिक्षक इथे राहत नाहीत, सरकारी कर्मचारी राहत नाहीत, ती जर का लोक इथे राहिली असती तर ती बाजारपेठ वाढली असती.
यामधलं कसं आहे की की आज बाजारपेठ कमी होण्यासाठी कम कमी कमी होण्याचा आणि ह्याचा मुख्य कारण म्हणजे आज इथे मूलभूत सुविधा म्हणजे ज्या मूलभूत सुविधा म्हणजे येणाऱ्या माणसाला इथे राहण्यासाठी, कर्मचाऱ्याला इथे राहण्यासाठी तालुका निर्मितीनंतर प्रामुख्याने माझं लक्ष त्याकडे होतं की येणाऱ्या कर्मचाऱ्याला आज चारशे पाचशे सहाशे कर्मचारी आज तालुक्याच्या ठिकाणी येऊन राहणार, तर त्या येणाऱ्या कर्मचाऱ्याला त्याच्या ह्याच्याप्रमाणे सुखसोयी मिळाल्या पाहिजे.
मग त्याच्यासाठी नगरपंचायतीने कुठले प्रयत्न केले का नाही केले? कर्मचारी सोयी सुविधा येणार, सुखसोयी मिळाल्या पाहिजे,
मूलभूत सुविधामध्ये त्याला राहण्याचं घर, त्याच्यानंतर दुसरं म्हणजे मुख्य गरज गरज पाण्याची.
पाणी,
ही पाणी हे मुबलक पाणी नसल्यामुळे त्याच्यावर विचार होऊन त्यावेळी आम्ही चाल चालवत होतो.
मग ते
आणि त्या ह्याच्यामध्ये दोन हजार ए एकमध्ये सॉरी नव्याण्णवमध्ये तळ्याच्या गावासाठी एक वाढीव बेचाळीस लाखाची योजना हे करून त्याच्यातनं पाणी आम्ही रोज पाणी देऊ देत होतो तळ्याच्या गावाला.
तेव्हा खूप लोक पण राहायची,
लोक भरपूर लोकांनी पुनर्वसन केलं आणि राहायला सुरुवात केली.
केलं होतं,
पण नंतरच्या काळात परत त्या दृष्टीने एक दिवसाआड पाणी देणं, लोकसंख्या वाढायला लागली तालुक्याच्या निर्मितीनंतर, आणि घरं जी आहेत ते वाड्या वस्त्यांच्या वरनं लोक राहायला लागली. पण ती घर घराची सुविधा सुद्धा म्हणजे श शहरातनं नोकरी धंद्याला येणाऱ्या माणसाला एक बेडरूम किचन असा हॉल असणं
गरजेचं असतं.
गरजेचं, आधुनिक पद्धतीचं गरजेचं असतं. आणि त्याला पाण्याची आवश्यकता ही सकाळी कामावर जाताना पाण्याची आवश्यकता असते, ती पाण्याची आवश्यकता आणि घर अशी उपलब्ध झाली नाही. कुणाच्या घरी एकाच्या घरी भाड्याने राहिलं तर तिथे त्याच्या बाजूनी काही हे हेच नव्हतं, म्हणून त्या दृष्टीने इथे राह न राहता लोक इंदापूर, रोहा ह्या ठिकाणी राहायला लागले.
हे माणगाव, रोहा,
हे थोडं थोडं होत गेलं. त्याचबरोबर आता तुम्ही म्हणलेत की शिक्षक लोक, तर तळ्यामध्ये आमच्या शाळेमध्ये एक संस्था मी चालवतो, तळे विभाग शिक्षण प्रसारक मंडळ. ह्या शाळेमध्ये आमच्याजवळ प्र दोन हजार चौदा तेरा चौदापर्यंत पंधराशे माध्यमिकला विद्यार्थी होते. पण इथून स्थलांतर, ग्रामीण भागातल्या लोकांचं स्थलांतर व्हायला लागल्यामुळे तीस लोक विद्यार्थी संख्या पाचशेवर आली आणि पाचशेवर आल्यामुळे ते शिक्षक त्याच्यातनं ट्रान्सफर झाले, कमी झाले.
स्थलांतर झालं, दुसरीकडे जावं लागलं.
आज जे बत्तीस चाळीस शिक्षक होते त्याच्याऐवजी चौदा शिक्षक आज कामावर कार्यरत आहेत त्या ह्याच्यामुळे. आणि त्याचबरोबर हे चौदा शिक्षक असून सुद्धा या चौदा शिक्षकांना तिथे राहण्याची सुविधा चांगल्या पद्धतीने
तुम्ही तुम्ही बोललात पाण्याच्या योजनेचं मागे काहीतरी दोन कोटी आणि वरती काही लाख होते, त्याची तुम्ही एक योजना आणलेली, तेव्हा तुम्ही खूप प्रयत्न केले पाण्यासाठी, पण त्याच्यावरती तुमचं तुमच्यावरती काही आरोप झाले.
हा दो ह्या या या ह्याच्यासाठी मी जिल्हा परिषद मेंबर असताना तळ्याच्या पाणी योजनेचा पुनर्सर्वे केला.
त्याचं स्पष्टीकरण काय आहे? म्हणजे लोकां
जिल्हा परिषदेचे अधिकारी माझ्या ऐकत होते, त्या ह्याच्यामुळे पुनर्सर्वे करून सगळा कंटूर सर्वे, कारण तळा हे भौगोलिकदृष्ट्या वेगवेगळ्या टेकड्या विभागातनं बसलेलं आहे, त्यामुळे भौगोलिक सर्वे करून त्याचा संपूर्ण कंटूर सर्वे वगैरे सर्व करून उद्भवाचा सर्वे करून त्याच्यातून आम्ही एक योजना बनवली. साधारण ती योजना तीन कोटीची होती, परंतु त्यावेळी दोन हजार अकरामध्ये त्यावेळी तिथे अट होती आणि ते लोकसंख्येच्या लोकसंख्येच्या अनुषंगाने आणि दरडोई फक्त चाळीस लिटर लिटर होतं का किती होतं, त्याच्यामुळे ती योजना तीन कोटीवरनं दोन कोटीवर यायला लागले.
आठ होती एक अनुषंगाने
त्या तीन कोटीच्या योजनेमध्ये आम्ही त्यावेळी जॅकवेल विहीर धरली होती, जी संगमावर धरली होती विहीर, ही मोठी विहीर धरली होती. त्या विहिरीतनं लिफ्ट करणार होतो पाणी, त्या विहीरच कॅन्सल केली आणि त्या विहीर जर कॅ ती जर झाली असती तर ही योजना परिपूर्ण झाली असती, काही प्रॉब्लेम आला नसता.
लिफ्ट करणार होतं पाणी,
पण उद्भवाला पहिली तीन हे मिळाल्यामुळे बोरवेलवरनं उद्भव घ्यायचा म्हणून ठरला.
पाणी परत चालू झालं.
जुन्या बोरवेलवर तिथे प हे केल्यानंतर तिथे पाणी कमी लागलं, वरच्या लेवललाच पाणी आहे म्हणून संगमावर बोरवेल केलं, जिथे तिथल्या जमीन मालकांनी परमिशन देऊन तिथे बोरवेल केलं आणि तिथे जॅकवेल आम्ही
मग ती आता योजना सुरळीत सुरू आहे.
नाही, त्याच्यामध्ये ती योजना ती दोन हजार अकरामध्ये मंजूर होऊन ती जवळजवळ चौदामध्ये पूर्णत्वास गेली. त्याच्यात काही राजकीय अडथळे आले, नवीन प्रशासन म्हणजे सरपंच पक्षाच्या दृष्टीने त्या दृष्टीने अडथळे येत गेले आणि त्या ह्याच्यातनं चौदामध्ये आम्ही ज्यावेळी पूर्ण केली आणि ज्यावेळी ग्रामपंचायतीच्या ताब्यात द्यायला गेलं तर त्यांना ट्रायल दिल्या की पाणी त्या ज्या साडेतीन लाख लिटर पाण्याची उपलब्धता किती वेळात सहा तासात आम्ही करत होतो, सहा ते आठ तासात पाणी लिफ्ट करून सगळे होतं.
कसं येत आहे, काय प्रेशर?
फक्त राहिला होता कुठला प्रश्न की ती डिस्ट्रीब्युशन लाईन जी आहे ती आमच्या ताब्यात दिली असती तर आम्ही त्या योजनेतनं डिस्ट्रीब्युशन म्हणजे आम्ही म्हणजे आमच्या ताब्यात म्हणजे कॉन्ट्रॅक्च्युअल म्हणजे त्या ह्याच्यातनं त्यांनी डिस्ट्रीब्युशनचं वॉल बसवून त्याप्रमाणे एका वेळी सात वाजता पाणी सोडलं तर अकरा वाजेपर्यंत सगळ्या विभागातनं पाणी पोचलं असतं अशी.